मोहिते पाटील हे अकलूजचे म्हणून ओळखले जातात. ही त्यांची आयडेंटिटी आहे, अकलूजची ती शान आहे. नेतृत्व हे एका रात्रीतून उभं राहत नाही. तुम्ही मोहिते पाटलांच्या चुकीवर किंवा मोहिते पाटलांच्या त्रुटीवर कदाचित कधी बोट ठेवलं असेल, परंतु मोहिते पाटलांकडे नेतृत्व नसावं ही माझी कधीच भावना नव्हती. तीच भावना अकलूजकरांची आहे. मोहिते पाटलांनी मेहरबान होऊन आपले कोणी मावस बंधू असतील, चुलत बंधू असतात, भावकी लागते, त्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद दिले. काय होतं त्यांच्याकडं? या सिस्टीमचा जेव्हा फायदा मिळत होता तेव्हा आम्ही मोहिते पाटलाचे नातेवाईक आहोत, आम्ही त्यांच्या जवळचे आहोत. आणि मग त्यांच्या जवळजवळ जवळजवळ ते सगळे गरडा घालून बसायचे. म्हणजे चालत्या गोड्याचं शिपूट चालत्या गोड्यावर बसणाऱ्या ज्या गोमाशी आपल्याकडे अशी म्हण आहे, तसा तो प्रकार आहे. एक मंडल निरीक्षक आणि एका बाजूला उपमुख्यमंत्री पद. आजही मोहिते पाटील यांच्या नावाच्या आजूबाजूला 4, 5, 6 आमदार उभा राहत आहेत आणि मग विरोध करणं फार सोपं आहे हो. तुम्ही क्रिएट काय केलं? तुमच्याकडं काय आहे? म्हणजे लोकांना देण्यासारखं काय आहे? तो तिसरा कुठला आहे? बीडकडला आहे. त्याचा आणि इथला जो संबंध आहे मातीचा, तो काय संबंध आहे? त्याला जो सपोर्टर मिळालेला आहे ते पक्षाचे सपोर्टर आहेत. त्यांच्या दृष्टीनं जोपर्यंत पक्षाचा तो उमेदवार आहे, पक्षाचा माणूस आहे, तोपर्यंत त्याला किंमत आहे, व्हॅल्युएशन आहे. पक्षाने त्याची सनद काढली, पक्षाने त्याच्या बाजूची मान्यता काढली की तो त्यांच्या दृष्टीने शून्य आहे. हे जे नेतृत्व आहे ते पाटील वस्ती, ते बागेची वाडी या भागात त्यांचा रहिवास आणि संग्रामनगरच्या भागामध्ये जरा थोडा आडेकर जे माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांचा रहिवास. काय त्यांचे उद्योग आहेत? दुधाचा धंदा आहे. त्याचा आणि जनतेचा काय संबंध आहे? ज्यांनी अकलूजमध्ये गांजाचे व्यवसाय केले, ज्यांनी गुंडगिरी केल्या, अशी पोरं, अशी माणसं आज पदाधिकारी म्हणून मिरवत आहेत. मोहिते पाटलाचा कार्यकर्ता हा आर्थिकदृष्ट्या विकला जात नाही, हे तुम्हाला मी 100% सांगतो. हे तर अकलूज आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, हे तर अकलूज आहे. आमची माणसं आहेत, रक्तामासाची माणसं आहेत आमची, एकमेकाशी भावनिकदृष्ट्या बंद आहेत. त्यांनाही तिथंच राहायचंय मोहिते पाटला नाही, आणि आम्हाला इथंच राहायचंय.
नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. राज्यभरात सध्या नगर परिषद निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. अकलूजही त्याला अपवाद नाही. चाहे ते अविनाश काले आपल्यासोबत आहेत. त्यांच्या काही पोस्ट मागच्या काही दिवसातल्या चर्चेत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घ्याव्या नेमकं अकलूज नगर परिषदेचं चित्र काय आहे आणि त्यांची नेमकी या निवडणुकीसाठी भूमिका काय आहे. वकील साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
काय नेमकी भूमिका आहे अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीकडे? तुम्ही एक ज्येष्ठ वकील, राजकीय विश्लेषक म्हणून कसं पाहताय?
अकलूजचा गेल्या 60-70 वर्षाचा एक इतिहास आहे आणि तो इतिहास जर पाहिला तर गावामध्ये एक एकात्मता आहे, एक आपलेपण आहे गाव म्हणून. सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे ही जी माणसं आहेत, ही जी पूर्वीची ज्या पद्धतीची पाटील व्यवस्था होती वाड्याच्या भोवती, ती वाड्याची परंपरा जपून आजूबाजूच्या सगळ्या 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदार यांना सांभाळून सद्यस्थितीतल्या राजकारणाकडे झेपावत जाणारं हे अकलूज आहे. या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये या अकलूज शहराचा झपाट्यानं विकास झाला, त्याला सहकाराची जोड आहे आणि सहकाराच्या जोडीबरोबर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून जो शैक्षणिक क्रांती झाली आणि दवाखान्याचं जे मेडिकल हब म्हणून इथं जो उदय झाला, याच्यातून या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर विकास झाला. बाजारपेठ फुलली आणि हळूहळू मोहिते पाटील हे राजकारणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर राजकीयदृष्ट्या नेते म्हणून पॉवरफुल घडत गेले. त्या प्रमाणामध्ये अकलूजचा नाव झालं. आणि आम्हाला असं वाटतं की जसं बारामती पवारांच्या पाठीमागे उभं राहते, जसं लातूर विलासराव देशमुखांचं म्हणून ओळखलं जातं, निलंगा हा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा म्हणून ओळखायला जायचा, कराड सातारा पृथ्वीराज बाबा चव्हाणांचा म्हणून ओळखलं जातं, तसं मोहिते पाटील हे अकलूजचे म्हणून ओळखले जातात. ही त्यांची आयडेंटिटी आहे, अकलूजची ती शान आहे. नेतृत्व हे एका रात्रीतून उभं राहत नाही, त्याला अनेक वर्षाचा कालावधी गेलेला असतो. अनेक वर्ष या समाजव्यवस्थेच्या लोकांची सुखदुःख त्यांनी जवळून अनुभवलेले असतात. ते लोक एकमेकांना जाणत असतात. नेतृत्व कार्यकर्त्यांना जाणत असतं, कार्यकर्ता नेतृत्वाला जाणत असतो. म्हणजे अविनाश कालेमध्ये जे काही गुण असतील, दोष असतील, ते नेते म्हणून मोहिते पाटील जाणतात आणि मोहिते पाटलामधील जे गुणदोष असतात ते मी कार्यकर्ता म्हणून जाणतो. परंतु गुणदोष जाणणं हा आणि त्याच्या अनुषंगानं विश्लेषण करणं हा भाग टीकात्मक असला तरी तो द्वेषात्मक नसतो. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणून मी मोहिते पाटलांच्या चुकीवर किंवा मोहिते पाटलांच्या त्रुटीवर कदाचित कधी बोट ठेवलं असेल, परंतु मोहिते पाटलांकडे नेतृत्व नसावं ही माझी कधीच भावना नव्हती. तीच भावना अकलूजकरांची आहे आणि अकलूजकर म्हणून आमची सगळ्यांची भावना सारखी आहे आणि ती म्हणजे आम्ही अकलूजकर म्हणून एक संघ असलं पाहिजे. आमचं नेतृत्व हे मोहिते पाटील घराण्याकडेच असलं पाहिजे, कारण राजकीय आयडेंटिटी त्याच घराण्याकडे आहे.
परंतु आजची अकलूजची परिस्थिती पाहिली तर अकलूज परिसरात शिरकाव झालेला दिसतोय. माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून जे काही एक फळी उभं केली जाते त्याकडे कसं पाहताय?
मुळात मोहिते पाटलांची शक्ती खंडित करण्याचा प्रयत्न राज्य पातळीवर विविध पक्षांनी चालू केला. तो 2004 पासून चालू केला. म्हणजे एकदा शिखरावर आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील पोचले, उपमुख्यमंत्री झाले आणि शिखराचा एक नियम असतो की तिथून तुम्हाला नंतर पुन्हा चढण शिल्लक नसते, तिथून तुम्हाला उतरत यावं लागतं. परंतु दुर्दैवानं सोलापूर जिल्ह्यामध्ये एक षडयंत्रकारी राजकारण सुरू झालं आणि त्या राजकारणाचा इफेक्ट म्हणून मोहिते पाटलांना साईड राजकारणाच्या बाजूला काढण्याचे षडयंत्र रचली गेली, आपल्याच माणसाकडून रचली गेली. आणि हे रचली गेली असताना एक काळ असाही आला की त्यांना तिकीट मिळणार नाही. या काळात त्यांनी पक्षांतर केलं, बंड केलं, परंतु पक्षाने त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही आम्ही जो उमेदवार देईल तो तुम्ही स्वीकारा. ज्या उमेदवारीवरून त्यांचा संघर्ष सुरू झाला होता ती स्वतःची उमेदवारी त्यांनी बाजूला ठेवली. अगदी माळशिरस तालुक्यामध्ये मागासवर्गीयासाठी आरक्षित जागा असताना सुद्धा इथं मागासवर्गीय जो कार्यकर्ता मोहिते पाटलांचा आहे त्याला बाजूला ठेवू, पक्षाने जी उमेदवारी दिली, पक्षाचे कोणी लाडके होते त्यांच्यासाठी हे मैदान मोकळं करून दिलं. इथली जनता एवढं तीव्र प्रेम करते मोहिते पाटलावर, त्याचा हा पुरावा आहे की ज्या माणसाला लोक ओळखत नव्हते त्याला सांगितलं मोहिते पाटलांनी यांना मत द्या आणि संपूर्ण तालुका त्याच्या पाठीशी उभा राहिला, त्यांना आमदार केलं. हा इतिहास आहे. हा जो भाग आहे तो यातला सगळ्यात मोठा भाग आहे. आणि ह्याचा जो शिरकाव आहे नंतरच्या काळामध्ये ह्या भाजपाच्या दृष्टीनं भाजपाला असं वाटायला लागलं की जी व्यवस्था त्यांनी पूर्वी केली होती ती कंटिन्युटी राहिली पाहिजे. म्हणजे जेवायचं ताट एकदा दिलं तर त्या पाटावरनं कायमचं मोहिते पाटलांना उठलं पाहिजे. ही जी एक भूमिका त्यांच्या मनामध्ये शिरली, त्याच्यातून त्यांना खासदारकीला उमेदवारी द्यायची नाही, त्यांना विधानसभेला उमेदवारी द्यायची नाही, एखाद्या विधान परिषदेवर त्यांचं नेतृत्व ठेवायचं आणि मग ते हळूहळू डॅमेज करायचं. कारण विधान परिषदेच्या आमदारांना इतके लार्ज प्रमाणामध्ये अधिकार नसतात, तर ते जिल्ह्याचं नेतृत्व करू शकते. एकंदरीत राजकारणाच्या सक्रिय राजकारणाच्या रेंजमधले मोठं नेतृत्व हे छोटं छोटं करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला आणि ही बाब मोहिते पाटलाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतःच्या उमेदवारीबद्दल आग्रह धरला आणि जिथं जेव्हा ते स्वतःच्या उमेदवारीबद्दल आग्रह धरला त्या क्षणी भाजपला ते नकोशे झाले. एवढाच त्याचा अर्थ आहे. पुढं हा जो शिरकाव झाला तुम्ही म्हणता, भाजपाची जर महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारणाची जर तुम्ही जर स्थिती पाहिली तर आज त्यांच्याकडे असलेली सगळी माणसे संत आणि सज्जन नाही आहेत.
अतिशय खालच्या पातळीवर जाऊन गुंडगिरी करून वेगवेगळ्या स्वरूपातले माणसं गोळा करून ते जनतेतून असलेलं जे नेतृत्व आहे त्याला हॅरेसमेंट करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाचा जर अभ्यास आपण केला तर अगदी छत्रपती शिवरायापासून ते संभाजीराजापर्यंत, छत्रपती शंभूराजापर्यंत भावकीनं आणि त्यांच्या आजूबाजूच्या त्याच समाज दर्जाच्या माणसांनी सत्ता स्पर्धेतून अगदी मुघलांनी साथ दिलेली आहे आणि त्यांचा छळ केलेला आहे. हे आपल्या लक्षात येतं. ही सत्ता स्पर्धा फार तीव्र असते.
तोच प्रकार आपण अकलूज परत मर्यादित बोलूया. तोच प्रकार अकलूजमध्ये पाहायला मिळतोय. म्हणजे एकंदरीत मोहिते पाटलांबरोबर एकेकाळी असणारे किंवा त्यांचे नातेवाईक असणारे आज माजी आमदारांबरोबर जात आहेत किंवा त्यांच्या बैठका लावतायत, त्यांचे सहकारी गोळा करतायत, तर तो प्रकार अकलूजमध्ये पण दिसतोय.
आणि निश्चितच ना, मी ते सांगतो ना तुम्हाला, मोहिते पाटलांच्या राजकीय सत्तेचा वापर करून मोहिते पाटलांनी मेहरबान होऊन आपले कोणी मावस बंधू असतील, चुलत बंधू असतात, भावकी लागते, त्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद दिले. काय होतं त्यांच्याकडं? जिल्ह्यामध्ये प्रभाव टाकेल असं कोणतं त्यांच्याकडे काम होतं? त्यांच्याकडे कुठले कारखानदारी होती? कुठल्या आमदाराला त्यांनी निवडून येण्यासाठी मदत केली होती? कुठली बँक त्यांच्या ताब्यात होती? म्हणजे ह्या सिस्टीमचा फायदा नातेवाईक म्हणून त्यांनी घेतला ना. या सिस्टीमचा जेव्हा फायदा मिळत होता तेव्हा आम्ही मोहिते पाटलाचे नातेवाईक आहोत, आम्ही त्यांच्या जवळचे आहोत, आणि मग त्यांच्या जवळ जवळ जवळजवळ ते सगळे गरडा घालून बसायचे आणि कॉमन माणूस मात्र बाबा ते त्यांचे नातेवाईक आहेत, ते त्यांचे नातेवाईक आहेत म्हणून बाजूला राहायचं. आता सत्ता स्पर्धेनं उचल खाल्ली, त्यांना असं वाटायला लागलं की ह्या राजकीय स्पर्धेमध्ये आता मोहिते पाटील कुमकुवत झालेले आहेत आणि नवीन कोणीतरी आता आलेला आहे, त्याचं शेपूट आपण धरू. म्हणजे चालत्या घोड्याचं शेपूट चालत्या घोड्यावर बसणाऱ्या ज्या गोमाशी आपल्याकडे अशी म्हण आहे, तसा तो प्रकार आहे. रामभाऊ सातपुते निमित्त आहे. रामभाऊ सातपुतेच्या माध्यमातून या घोड्यावर बसायचं आणि फडणवीसाच्या जवळ आम्ही जाऊ आणि मग त्या सत्तेच्या आम्ही भोगी होऊ. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अशी डेलिगेशन आलेली सत्ता, कुणीतरी दिलेली सत्ता आणि त्या सत्तेवर आरूढ झाल्यानं कुणी लोकनेता बनत नाही.
पण तुम्हाला असं म्हणायचं का त्यांची ताकद काही नाही, ते फक्त ह्यांच्या मोहिते पाटलांच्या नावावर मोठे झाले आणि आज त्यांच्या नावाचा दुरुपयोग करून ते राम सातपुते यांच्याकडे जात आहेत?
फार छोटे आहेत ना, एक मंडल निरीक्षक आणि एका बाजूला उपमुख्यमंत्री पद. आजही मोहिते पाटील यांच्या नावाच्या आजूबाजूला 4, 5, 6 आमदार उभा राहत आहेत. जिथं आमदार नाहीत मग ते कोल्हापूरला जाऊ द्या, तिकडं साताऱ्याला जाऊ द्या, आणखीन कुठे जाऊ द्या ना, तिथं त्यांना मिळणारा जो मान सन्मान, जो सामाजिक दर्जा आहे, यांना ओळख सांगावी लागते. कोण ओळखतो? आयडेंटिटी, फेस आयडेंटिटी लागते. जसं बाबा चित्रपटामध्ये शाहरुख खान उभा राहिल्यानंतर कुणाला सांगावं लागत नाही हा शाहरुख खान आहे म्हणून. ही आयडेंटिटी आहे, त्यानं कमवलेली, ती कामाच्या जोरावर मिळवलेली आयडेंटिटी आहे. आयडेंटिटी कुणाला आहे? इथं स्थानिक पातळीवर तुम्ही कुणाचा तर काहीतरी विरोध करत असता आणि मग विरोध करणं फार सोपं आहे हो. तुम्ही क्रिएट काय केलं, तुमच्याकडं काय आहे, म्हणजे लोकांना देण्यासारखं काय आहे, याचा हिशोब करा ना. एखादं रेशन दुकान तुम्ही चालवलं सोसायटीचं, एखादं खडी क्रशर असेल, एखादं काहीतरी असेल, उद्योग असेल, हे व्यक्तिगत उद्योग आहेत तुमचे. याच्यातून कॉमन माणसाचा फायदा किती आहे, त्यांना उत्पादनाची साधनं किती मिळणार आहेत, तुम्ही त्यांना काय डिलिव्हर करणार आहात कॉमन माणसाला. एक भाकरी मी जेव्हा ना करत असतो, तुम्ही सांगायला लागला की बाबा परिवर्तन पाहिजे, ठीक आहे, मी परिवर्तनाच्या बाजूने आहे, मला एक भाकरी ना करायची, पण स्वाभिमानाची म्हणताय ना तुम्ही, तुमच्या अर्धी तर देण्याची शक्ती आहे का? चतकोर तर देण्याची शक्ती आहे का? बरं ती तुमची स्वतःची आहे का? तुम्ही सांगताय ते तिसऱ्याची आहे, तो तिसरा कुठला आहे? बीडकडला आहे. त्याचा आणि इथला जो संबंध आहे मातीचा, तो काय संबंध आहे? त्याला जो सपोर्टर मिळालेला आहे ते पक्षाचे सपोर्टर आहेत. त्यांच्या दृष्टीनं जोपर्यंत पक्षाचा तो उमेदवार आहे, पक्षाचा माणूस आहे, तोपर्यंत त्याला किंमत आहे, व्हॅल्युएशन आहे. पक्षाने त्याची सनद काढली, पक्षाने त्याच्या बाजूची मान्यता काढली की तो त्यांच्या दृष्टीने शून्य आहे. ही त्याची किंमत आहे स्वतःची. आणि पक्ष काय करतो माहिती आहे का, की अशा पोपट ठेवतो, पोपट पाळतो, भाजपा पोपट पाळतो. सोमय्या किरीट पासून, किरीट सोमय्यापासून हा इतिहास आहे आपल्याकडे. तेव्हा पोपटामध्ये जीव नसतो, पोपट बडबडीसाठी ठेवलेला असतो, पोपट हॅरेसमेंट करण्यासाठी ठेवलेला असतो. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो की जितकी हॅरेसमेंट तुम्ही कराल मोहिते पाटलाची ती होईल. व्यवस्था तुमच्या हातात आहे, सिस्टीम तुमच्या हातात आहे, लढणार आहेत का नाही हे मला माहित नाही, पण मोहिते पाटील जर कणखरपणे उभा राहिले तर त्यांच्या लढाईमध्ये साथ देणं आमचं अकलूजकर म्हणून काम आहे. आणि अकलूजकर म्हणून तुमच्या लढाईला आम्ही खाली पडू देणार नाही, हे मात्र तितके 100%.
पण आता आपण मग एकंदरीत आपण स्थानिक मताबाबत बोलतोय, जे मगाशी आपण विरोधकाच्या जे मोहिते पाटलांचे नातेवाईक किंवा त्यांच्या जवळचे होते ते आता त्यांच्याबरोबर गेले, त्यांच्याविषयी बोलत होतो. त्यांच्या पाठीमागं मताचा गट्टा काय, त्यांची मतं किती आहेत, तुमचं एक राजकीय अभ्यासक म्हणून काय गणित आहे?
काय त्यांचा अकलूजचा संबंध आहे?
ते जे नेतृत्व आहे ते पाटील वस्ती, ते बागेची वाडी या भागात त्यांचा रहिवास आणि संग्रामनगरच्या भागामध्ये जरा थोडा आडेकर जे माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांचा रहिवास. काय त्यांचे उद्योग आहेत? दुधाचा धंदा आहे, त्याचा आणि जनतेचा काय संबंध आहे?
पण त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते आता.
मग ते ठेवले जाणार ना. आणि तेच मी सांगतो तुम्हाला की जर तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्याकडे नजर फिरवली अकलूजमधल्या, तर कोण आहेत त्यांची नावं काढा ना तुम्ही, त्या नावाचा इतिहास काढा, मग तुम्हाला हिस्ट्री शीटिंग सगळं मिळते त्यांचं. ज्यांनी अकलूजमध्ये गांजाचे व्यवसाय केले, ज्यांनी गुंडगिरी केल्या, अशी पोरं, अशी माणसं आज पदाधिकारी म्हणून मिरवत आहेत. किती आहेत ते? मी जेव्हा पालकमंत्री झाल्यानंतर ते मला तिथं काही जणांनी बोलवलं आणि ते म्हणाले की बाबा तो आपण जरा हे करू, आनंदोत्सव करू. मी गेलो सद्भाव चौकामध्ये आनंदोत्सव करायला गेलो. इनमिन 4-5 6-7 टकोरी होते. आता तुम्हाला हे मूळ सांगावं लागेल, त्याचं कारण असं आहे, तुम्ही जरी विसरला असला तरी तुम्ही खरं तर हा प्रश्न विचारला पाहिजे होता की रामभाऊ सातपुतेंना मी त्यावेळेस समर्थन दिलं, मग आता मी असं नाही नाही, कारण तो नाही, तो महत्वाचाच प्रश्न आहे, कारण ते लोकांचा पुन्हा भ्रम होईल तयार.
येणारच होतो त्याच्यावर ते अगोदर.
तर त्याचं कारण रिझनच असं होतं की जो मूळ लढाई चालू होती उत्तमराव जानकरांच्या विरोधामध्ये जात चोरीच्या संदर्भामध्ये जो मूळ लढाई होती SC वर्गाची, प्रवर्गाची, त्या SC प्रवर्गाच्या लढाईमध्ये मी सहभागी होतो आणि मी माझ्या विचाराशी स्टिकअप राहिलो. मी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला आणि मला वाटलं की या उमेदवारीचा जर पराभव करायचा असेल तर ही उमेदवारी, याच उमेदवारीला पाठिंबा द्यावा लागतोय. या भूमिकेतून मी त्यांचं समर्थन केलं होतं, तेही कुठलाही मोबदला वगैरे न घेता. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी भाजपचा समर्थक आहे. मी कधीही समर्थक नव्हतो, असण्याचा संबंध नाही. मी ओरिजिनल पुरोगामी चळवळीचा कार्यकर्ता आहे, भाजपचा समर्थक नाही. आंबेडकरी चळवळीचा अभ्यासक या नात्यानं सुद्धा मी भाजपचा समर्थक नाही. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तरी मी भाजपचा समर्थक नाही. आणि अकलूजमधली संस्कृती जिवंत ठेवायची असेल तरीही सुद्धा मी भाजपचा समर्थक नाही. कारण भाजपा जर या अकलूजमध्ये जर राज्यकर्ते झाले तर उद्या तुम्हाला मशिदीच्या पुढं असा धनुष्यबाण असा ॲक्शन केलेला आणि अशी ती नवनीत राणा बाण मारते याच्यावर आणि भगवे झेंडे असे फडकवून त्या ठिकाणी ॲटोम बॉम्ब वगैरे हे करून की जी आमची बागवान गल्ली आहे, जी आमची काजी गल्ली आहे की जे आमच्यावर प्रेम करते, आम्ही त्यांच्या घरी शिरकोनवा खायला जातो, आम्ही हाजी हाफी साहेबांचा जो उरूस हे करतो, बागेश्वर बाबाचा उरूस आम्ही एकत्रित साजरा करतो. तिथं जे त्या देवस्थानाच्या ह्याच्यामध्ये जो आमचा माणूस आहे, गायकवाड नावाचा कुटुंबातला एक नवबौद्ध कम्युनिटीचा तो माणूस तिथं तो सेवक आहे, सेवेकरी होता. असा इतिहास असलेली माणसं आहे आम्ही. आणि या सगळ्या इतिहासामध्ये चुराडा होऊन जाईल, अकलूज अशांत होईल, निश्चित सामूहिक तालुका बिघडेल.
म्हणजे सामाजिक सलोखा बिघडेल असं म्हणताय
तुम्ही जर पाठीमागं कधी रामजयंती करण्याबद्दल, श्रीराम जयंती करण्याबद्दल कोणाचंही दुमत नाही, परंतु इथं श्रीराम जयंती काढली जात असताना तुम्ही जर बघितलं तर तोरणे काय लावले होते, उंट काय आणले होते आणि मशिदीच्या पुढं जास्तीत जास्त वेळ ते वाजवत, वाद्य वाजवत उभं राहिले होते. हे उन्माद तयार करणं जो आहे ना, तो उन्माद करणं फार सोपं असतं, पण एकदा उन्माद तयार झाल्यानंतर मात्र संपूर्ण गावातलं वातावरण हे कलुषित होतं, दंगलीच्या दिशेनं जातं, गाव अशांत होतं. अगोदरच गावाचा ज्या पातळीवर विकास व्हायला पाहिजे, आर्थिक विकास हा या सत्ताधाऱ्याने रोखून धरलेला आहे. तो आत्ताशी कुठंतरी 100-500 कोटी रुपये रणजित सिंह मोहिते, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील साहेबांनी तो आणलेला आहे. त्यांच्या नियोजनाखाली त्याचा कारभार सुव्यवस्थित सुरू आहे आणि याच्यामध्ये हा सगळा डिस्टर्ब करायचा आहे. आणि हेही आमिष त्यांना दाखवलेले आहेत. इथल्या स्थानिक लोकांच्या डोळ्यामध्ये ती आमिष आहेत, 500 कोटीचं काम आहे ते. आणि मग जर तुम्ही आमच्याकडे आला तर ह्या कामामधलं तुम्हाला मी टेंडर देऊ, त्यातला वाटा तुम्ही घ्याल, तुम्ही सुधाराल, आर्थिक सुधारणा कराल, असे आमिष त्यांना दाखवलेले आहेत. म्हणून हे लोक तिकडं मलेदा बघून पळायला लागलेले आहेत. आता माझा स्पष्ट आरोप.
हे एक दोन मुद्दे महत्वाचे ठरतात या बाबतीत, की जसं तुम्ही सांगितलं की इलेक्ट्रॉनिक मतात फेरफार होऊ शकतो आणि दुसरी गोष्ट आर्थिक देवाणघेवाण होण्याची शक्यता वर्तवली जाते. ह्याकडे कसं पाहताय, याचा काय परिणाम जाणवेल का ऍक्च्युली मतदानात?
मोहिते पाटलाचा कार्यकर्ता हा आर्थिकदृष्ट्या विकला जात नाही, हे तुम्हाला मी 100% सांगतो. आपल्यात एक म्हण आहे की ज्या झाडाला आपल्याला आसरा दिला त्या झाडाला थोडीशी पानगळ लागली म्हणून लगेच त्या झाडावरचे सगळी घरटे आपले हलवून हरित दिसलेल्या झाडावर हलवावी, हा कृतज्ञपणा आपल्यामध्ये असता कामा नये. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, ही पानगळ आहे फक्त आणि सत्ता बदलान आलेली पानगळ आहे, ही कधीच शाश्वत नसते. झाड वटणं ही वेगळी बाब आहे, झाड वटणं ही वेगळी बाब आहे. ही झाडाची पानगळ आहे. जे अनिष्ठावंत होते ते अनिष्ठावंताची पानं गळून चाललेले आहेत, त्यामुळे जर तुम्हाला थोडंसं कमी दिसत असेल पण याला लवकरच पालवी फुटणार आहे, ती निष्ठावंताची पालवी येणार आहे आणि रसभसीत आणि रसरशीत तुम्हाला झाड पुन्हा झालेलं दिसेल.
शेवटी जाता जाता पक्ष आणि चिन्ह किती महत्वाचा फॅक्टर असू शकतो या निवडणुकीत?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, पक्ष आणि त्याचं चिन्ह हे फार मायनं ठेवत नाही. अकलूजमध्ये काय हो, एकेकाळी मोहिते पाटलांनी हाताचं चिन्ह ज्या काँग्रेसमध्ये काम केलं मोहिते पाटलांनी, त्याच काँग्रेसनं मोहिते पाटलांना चिन्ह दिलं नव्हतं. विजयसिंहजी मोहिते पाटील साहेबांनी शिडीवर चिन्ह निवडणूक लढवली आणि 84,000 मतं घेतली होती साहेब. आणि हे तर अकलूज आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, हे तर अकलूज आहे. आमची माणसं आहेत, रक्तामासाची माणसं आहेत आमची, एकमेकाशी भावनिकदृष्ट्या बंद आहेत. त्यांनाही तिथंच राहायचंय मोहिते पाटलांना, आणि आम्हाला इथंच राहायचंय. इथंच आम्हाला अकलाईच्या त्या स्मशानभूमीमध्ये आम्हाला शेवटचा विसावा तिथंच आहे आणि त्यांनाही तिथंच विसावा आहे. बाहेरच्या विसाव्याचा आम्ही काय बोलू? त्यामुळे बाहेरच्या लोकांशी आम्हाला काही देणं घेणं नाही. बाहेरच्या माणसाचं ऐकून आम्ही आमच्या माणसामध्ये फूट पाडणार नाही. आम्हाला मूर्ख म्हणा, येडे म्हणा, काय कळत नाही म्हणा, पण आम्ही गावकरी म्हणून आम्ही एक संघ आहोत. पूर्वी होतो, आज आहोत, उद्याही भविष्यात राहणार, हे मात्र 100% आहे. त्यामुळे निवडणुकीत पक्षाचा प्रभावात, पक्षाच्या चिन्हाचा काही प्रभाव राहत नाही, हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो.
26 जागा, 26 नगरसेवक निवडून येणार आहेत, तर कसं चित्र बघताय? 26 पैकी विरोधात किती जातील, बंडखोरी किंवा तसं त्या पद्धतीनं कसं बघताय तुम्ही?
का पाऊस पडतो आणि मोठी बेडकीन पिलं घालते, त्याची छोटी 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 पिलं असतात. तुम्ही जर मी शेतवस्तीत राहतो, पण त्या बेडकांचा जर आवाज ऐकला ना तुम्ही, तर जंगल दणाणून सोडते ते, राव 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 सगळीकडे ऐकू येतो, ऐकू येतो. पण तो बेडूक तुम्ही हुडकून जरी बघायला म्हणलं तर तुम्हाला सापडत नाही. आपण कोणाची तुलना करतोय? हे बंडखोर म्हणजे काय ताकद आहे? हे आता कसं आहे माहिती आहे का, की निवडणूक लागली की काय जणांच्या अंगात येतं, जत्रेत जरा हलगे वाजल्यानंतर काही जणांच्या अंगात येतं ना देवी, तसा हा प्रकार असतो. हौशे गवशे नवशे सगळे असतात. काही जण तिकडून उभा केलेले असतात मुदामून, ते त्यांना भेटतात, लोकांना कळतं ना की ह्या पक्षाचे हे आहेत आणि स्वतंत्र निवडणूक लढवत आहेत. मी तुम्हाला सांगतो, ही यंत्रणा स्वतंत्र निवडणूक लढवण्याची यंत्रणा इतकीशी सोपी नसते. तुम्हाला सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या, सगळ्या माणसाचं पाठबळ तुम्हाला आवश्यक असतं. 5-10 5-10 लोकांचा गट्टा गोळा केला म्हणजे राजकीय नेता मी मोठा झालो असं नसतं ते. आणि 5-10 लाख रुपये खर्चाची तयारी आहे म्हणजे मी निवडणूक मारेन इतकंही सोपं ते नसतं. त्यामुळे असले कोणी प्रकार करू नयेत. आणि आता मी काही जणांच्या पोस्ट बघितल्या की आम्ही ह्या समाजाला पाहिजे मत, ह्या समाजाला उमेदवारी मिळाली पाहिजे नगराध्यक्ष पदाची, असं काही नसतं.
लोकसभेला जसं तुम्ही आता सांगितलं भाकीत केलं होतं, काय भाकीत करचाल अकलूज नगर परिषद?
अकलूजची नगर परिषद ही शिवरत्नच्याच हातात येणार आहे, मी तुम्हाला 100% सांगतो. कोणी कितीही शेटिंग लावू द्या, पैसा वाटू द्या, बंडखोर फिरू द्या, दादागिरी करू द्या, काहीही करू द्या, ही सत्ता अंतिम सत्ता ही शिवरत्नची असेल, शिवरत्नकडेच राहील. अकलूजकर म्हणून आम्हीच नाही, अकलूजची जनताही त्यांच्याबरोबर आहे. मी स्वतः सोशल मीडियावर आहे, मला किती फोन येतात, किती लोक बोलतात हे मला माहीत आहे. त्यामुळं मी व्यक्तिगत इथं कुठं जर बसलोय आणि मला काय त्यातलं कळत नाही अशातला काय भाग नाही. मला अनेक लोक माझ्याशी कॉन्टॅक्ट करत असतात, थर्ड पर्सन सुद्धा करत असतात. त्यामुळे मी निश्चितपणे सांगतो की जनतेचा कौल म्हणून मला हे कळतं आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की अकलूजमध्ये 100% फक्त शिवरत्न येणार.
तर हे होते राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ वकील अविनाश काले यांनी अकलूज नगर परिषदेच्या राजकीय पार्श्वभूमीवर स्पष्ट मत व्यक्त केलं. महर्षी डिजिटल न्यूजसाठी सागर खरात, अकलूज.